मुंबईतल्या उड्डाणपुलाखाली नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक किंवा बसण्यासाठी कट्टे तयार केले जातात, पण जर त्या नागरिकांनाचा उपयोग कमी आणि डोकेदुखी जास्त असेल तर? अशीच परिस्थिती sion रुग्णालयासमोरच असणाऱ्या राजयोगिनी या पालिकेच्या पुलाखाली झाली आहे. sionच्या लक्ष्मीबाई केळकर मार्गावर असलेल्या या पुलाखाली नागरिकांना बसता यावं यासाठी कट्टा तयार करण्यात आलाय. पण या कट्ट्यावर आणि आजूबाजूच्या परिसरात कचरा, निरुपयोगी सामान पडून या जागेला अक्षरशः गोदामाचं रूप आलंय. सर्वत्र मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा, लाकडी सामान आणि बेघरांच्या वस्तू पडू नये. या भागात लावण्यात आलेले दिवे सुद्धा गर्दुल्ले आणि दारुड्यांनी काढून नेल्याचं इथले नागरिक सांगतात. समोरच लोकमान्य टिळक रुग्णालय आहे, त्यामुळे रुग्णालयात ये जा करण्यासाठी आणि इतर प्रवाशांसाठी देखील या उड्डाणपुलाखालूनच जागा आहे. तिथे सुद्धा बेघरांचं सामान पडू नये तर दोन्ही बाजूला थुंकून ठेवलंय. या सगळ्या घाणीतून आणि दुर्गंधीतून दररोज नागरिकांना प्रवास करावा लागतो. यामुळे बसण्यासाठी जागा असून सुद्धा त्याचा नागरिकांना वापर करता येत नाहीये. मुंबईमध्ये प्रशासनाकडून नागरिकांसाठी ज्या सुविधा पुरवल्या जातात त्याचा खरंच नागरिकांना उपयोग होतो का हे तपासून पाहण्याची गरज आहे. सोबतच स्वच्छता राखणं देखील गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, sion.